महिन्यातून एक दिवस ग्रामसेवक दाखवा, हजार रुपये मिळवा. मी हे
आज जिल्ह्यातले एक नंबरची बाजारपेठ, लाखो रुपयाचं उत्पन्न ह्या ग्रामपंचायतीला मिळून सुद्धा नागरिकांनी ग्रामपंचायतीला ज्यावेळेस कुलूप टाकलं त्यावेळेस ग्रामपंचायतीच्या लोकांचे डोळे उघडले गेले. पंचायतीला वालीच कोण नाही. आज माझ्यासारख्या माणसाला ग्रामपंचायत सदस्याला मासिक बैठक असू द्या किंवा ग्रामसभा असू द्या, नोटिसा दुसरा पोचत नाहीत.
विकास तर दूरच, जे प्राथमिक स्वरूपामध्ये मूलभूत गरजा आवश्यक आहेत ग्रामस्थांना जगण्यासाठी पुरवल्या जात नाहीत. त्यांनी टाळे का ठोकले?
ग- ग्रामस्थाला आपण सांगितलं आठ दिवसाची
पण त्यांना नोटीस देण्यात आलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. यावर काय सांगाल?
हे हे सत्य आहे ना, त्यांना नोटीस पोहोचली नाही त्यांनी.
पंच एक खाजगी संस्थेत जातात शिक्षका म्हणून.
महिन्यातून किमान एक दिवस तरी ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक दाखवा आणि हजार रुपये मिळवा ही योजना सुरू केली एका सामाजिक कार्यकर्त्यांनी. बातमी आहे धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा तालुक्यातील येणेगूर ग्रामपंचायतला अनुसरून प्रत्येक प्रश्न सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत असताना एन टी व्ही न्यूज मराठीची टीम जेव्हा प्रत्यक्ष या ग्रामपंचायतमध्ये पोहोचली तेव्हा काय आढळून आलं, काय निदर्शनास आलं, पाहूयात. राष्ट्रीय महामार्गावर असलेली ही येणेगूर ग्रामपंचायत आठवड्याच्या प्रत्येक सोमवारी या ठिकाणी जनावरांचा मोठा बाजार भरतो. त्यातून या ग्रामपंचायतला मोठे उत्पन्न देखील प्राप्त होते, पण ग्रामस्थांना प्राथमिक सुविधा प्राप्त होत नाहीत अशी वारंवार खंत येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष दादा कलशेट्टी आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वभर स्वामी सोशल मीडियावर पोस्ट करत असतात. त्यामुळे दिनांक चौदा जुलै रोजी एन टी व्ही न्यूज मराठीने प्रत्यक्ष या गावी भेट देऊन ग्रामस्थांच्या अडीअडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय.
उमरगा तालुक्यातील ज्या काही ग्रामपंचायती आहेत त्यापैकी त्यापैकी ज्या ग्रामपंचायती राष्ट्रीय महामार्गालागत आहेत त्यातलीच एक ग्रामपंचायत म्हणजे येणेगूर ग्रामपंचायत. येणेगूर ग्रामपंचायतीच्या कारभारावर गेल्या काही महिन्यापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यापैकीच आमचे येणेगूर ग्रामपंचायतीचे सदस्य कलशेट्टी दादा आपल्यासोबत आहेत. दादा, नेमकं काय विषय आहे? नेहमीच येणेगूर ग्रामपंचायतीचा विषय तुम्ही हाताळत असता आंदोलनाच्या स्वरूपाच्या माध्यमातून सोशल मीडियावर बरेच तुमचे मुद्दे या ठिकाणी उपस्थित होतात. काय विषय आहे नेमकं?
आज बघा, जेकीकूरवाडीसारख्या ग्रामपंचायत, त्या गावाला बाजार नाही, उत्पन्नाची बाजू कमी आहे, एखादा शॉपिंग कॉम्प्लेक्सचं उत्पन्नसुद्धा नाही. ते आज जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये त्या छोट्या गावाची ग्रामपंचायत आज नामवंत ग्रामपंचायत सुखसुविधामध्ये त्यांचं नाव येत आहे.
आज जिल्ह्यातले एक नंबरची बाजारपेठ, जनावर बाजार, भाजीपाला बाजार हे जिल्ह्यामध्ये एक नंबर येणेगूर सोमवारचा बाजार असतो. लाखो रुपयाचं उत्पन्न ह्या ग्रामपंचायतीला मिळूनसुद्धा त्या उत्पन्नातून बाजारची पण सुखसुविधा नाही आणि जेवढं काय जनतेला जे पाहिजे ग्रामपंचायतीच्या वतीनं सुखसुविधा, ते सुखसुविधासुद्धा दे दिलं जात नाही. त्यामुळं खंत वाटते मला, ग्रामपंचायत सदस्य म्हणून खंत वाटते. छोट्या छोट्या गावामध्ये इतके सुखसुविधा, उत्पन्न, रोड, पाणी, वस्त्या सर्व काय असं म्हणजे सुख समाधानी लोक नांदतात. येणेगूरसारख्या एवढ्या हवेवरती मोठी ग्रामपंचायत, लाखो रुपये शॉपिंग कॉम्प्लेक्सचं उत्पन्न आहे, लाखो रुपये जनावर, कमीत कमी मला वाटतं एक शंभरच्या आसपास दुकान आहेत आमचे, दुकानगाळे आहेत येणेगूर ग्रामपंचायतचे.
किती शॉपिंग कॉम्प्लेक्स किती आहेत? या गाळ्याच्या माध्यमातून अंदाजे किती उत्पन्न होत असेल ग्रामपंचायत?
लाखो रुपये जवळजवळ मला वाटतं एक पाच लाखाच्या पुढे ग्रा वर्ष वार्षिक उत्पन्न होतं आहे ग्रामपंचायतीला.
आणि जे आठवडी बाजार आहे, जसे की आज सोमवार आहे, सोम दर सोमवारी आठवडी बाजार असतो आणि या आठवडी बाजारामध्ये पशुंचीही बाजार मोठी देवाणघेवाण, आर्थिक व्यवहार होतो. या माध्यमातून किती उत्पन्न होतं?
ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही वार्षिक निलाव करतो, भाजीपाल्याचा निलाव करतो आणि शेळी मेंढी बाजाराचा पण निलाव करतो. या दोन्ही बाजारामधून वार्षिक ह्या वर्षी दोन्हीच्या निलाव, शेळी मेंढी आणि भाजीपाल्याच्या उत पाच लाखाचं उत्पन्न ह्या वर्षी झालेलं आहे. अडीच लाख रुपये भाजीपाल्याचे आणि अडीच लाख रुपये शेळी मेंढीचे हे ग्रामपंचायतीला जमा झालेले आहेत आतापर्यंत.
आता येणेगूर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील जे काही नागरिक आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांना जे प्राथमिक स्वरूपामध्ये मूलभूत गरजा पुरवणे जे ग्रामपंचायतीला अतिशय महत्त्वाचं असतं, त्यामध्ये रस्ते आले, स्ट्रीट लाईट आले, लाईट आले, स्वच्छतागृह आले, यापैकी
बघा, ग्रामपंचायतीला इतकं बजेट आणि इतकं उत्पन्न असूनसुद्धा कुठलीच गोष्ट ग्रामस्थ ना मागता त्यांनी दिलेल्या नाहीत. मागं आमच्या इथं वार्ड क्रमांक चार मायनाळी प्लॉट आणि अशोकनगरच्या बाबतीमध्ये रस्त्यामध्ये जाता येत नव्हतं, अक्षरशः पाणी एक पाय घालावं आणि एक पाय काढावं. ज्यावेळेस ग्रा नागरिकांनी ग्रामपंचायतीला ज्यावेळेस कुलूप टाकलं त्यावेळेस ग्रामपंचायतीच्या लोकांचे डोळे उघडले गेले. म्हणजे प्रत्येक गोष्टी जर करायचं असेल तर जनतेनं आंदोलन केल्याशिवाय किंवा जनता आक्रोश झाल्याशिवाय कुठलीच गोष्ट आज साध्य होणार झाली
ग्रामपंचायतीला टाळे ठोको आंदोलन तुम्हीच केलं होतं,
नाही. नागरिकांनी केलं होतं, वार्डातील काय नागरिकांनी त्या ग्रामपंचायतीला टाळा ठोकलेले होते.
म्हणजे टाळा ठोकण्या इतपत त्यांना आवश्यकता भासली, पुढाकार घ्यावा लागलं, एवढं काय म्हणजे आक्रोश आहे.
या ग्रामपंचायतवरती वाच कुणाचं नाही. आज रोजी काय झालं की ग्रामपंचायतीला वालीच कोण नाही. आज माझ्यासारख्या माणसाला ग्रामपंचायत सदस्याला मासिक बैठक असू द्या किंवा ग्रामसभा असू द्या, नोटिसा दुसरा पोचत नाहीत. ग्रामपंचायत सदस्य असून नोटिसा पोचत नाहीत आज आम्हाला. आज बाबा ह्या वार्डामध्ये आपल्याला आज ग्रामसभा घ्यायचा आहे, म्हणजे इतका अंधाधुंदी कारभार ह्या ग्रामपंचायतीचा झालेला असं मला म्हणायचं आहे.
एकूणच जर पाहिलं तर या ग्रामपंचायतीचा जो कारभार आहे तो चव्हाट्यावर आणण्याचं काम तुम्ही आंदोलनाच्या स्वरूपामध्ये वेळोवेळी करता, त्याला कितपत यश येतं आहे आणि सध्या येणेगूर ग्राम ग्रामस्थांच्या मनामध्ये काय चाललंय, काय सांगाल?
मला चव्हाट्यावर आणावं असं वाटत नाही, फक्त जे जनतेचं आक्रोश, जनता जे माझ्याकडे मागणी करते ते मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून सरपंच, उपसरपंच बॉडीच्या पुढे माझी समस्या मांडतो. कारण
नक्कीच ते तुमचा अधिकार, तुमचं ते कर्तव्य आहे नागरिकांच्या ग्रामस्थांच्या समस्या समोर मांडणं आणि ते समोर न्याय मिळवून देणं. जे ग्रामपंचायत सरपंच आहे, सरपंच आहेत किंवा ग्रामसेवक आहेत त्याने कितपत ते सेवेला प्राधान्य देतात.
आज बघा बरेच मी आज त्यांच्या विरोधामध्ये मी सदस्य आम्ही दोन निवडून आलेलो आहे. जे वार्ड वाईज जे अन्याय केला जातं, म्हणजे ज्या वार्डातील सदस्य असते त्या वार्डाला निधीसुद्धा असं भरपूर मिळत नाही किंवा खरंच जिथं सुखसुविधा करावं लागतं आहे त्या ठिकाणी केलं जात नाही, इतर ठिकाणी निधी वापरलं जात आहे. बऱ्याच कामाचे पूर्वी तक्रारीसुद्धा झालेले आहेत, निगृह दर्जेचे कामंसुद्धा झालेले आहेत, काही गोष्टीची चौकशा लागल्या आहेत. डस्टबिन घ्या, सी सी टी व्ही घ्या, परत ॲरोप्लॅन्ट घ्या, त्या बऱ्याच लाखो रुपये खर्च करून ते आजूबाजू जनतेचे सुखसुविधासाठी पोचलेले नाहीत. आज सी सी टी व्ही बरेच आपल्या गावातले चालूच नाहीत, बंद आहेत. आज डस्टबिनचा आज मला वाटतं सहा लाखाच्या जवळजवळ त्याचा खर्च आहे, ते बंद आहे. म्हणजे डस्टबिन हुडकावं लागतं आता, हे डबे कुठं गेले आज, आज सापडत नाही ते डबे आम्हाला. आज घंटागाडी वेळेवर पुरत नाही. आज जवळजवळ डस्टबिन आणि घंटागाडीच्या मध माध्यमातून पंधरा ते सतरा लाख रुपये खर्चून अजून कचऱ्याची समस्या जशाच तशीच आहे. कचऱ्याची समस्या अजूनसुद्धा मिटलेली नाही. जनता त्रस्त आहे कचरा टाकण्यासाठी, काय करायचं?
तर नक्कीच या ठिकाणी अनेक प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहेत. कलशेट्टी दादाने जसे की मांडलेलं आहे, एवढा रुपये लाखो रुपये खर्च करूनही स्वच्छतेचा प्रश्न हा खूप मोठा गंभीर या ठिकाणी येणेगूरमध्ये बनून राहिलेला आहे.
आपल्या गावातील लोकांना दैनंदिन जीवन सुरळीत जगण्यासाठी आवश्यक सुविधा प्राप्त होण्यासाठी सतत झटणारे सामाजिक कार्यकर्ते विश्वनाथ स्वामी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी sachinbidri यांनी. यावेळी त्यांनी सांगितलं की सरपंच ह्या एका खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत, त्यामुळे बऱ्याच अडचणींना ग्रामस्थ तोंड देत आहेत.
पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रश्न. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फक्त नावारूपी आहे, ते फिल्टर होत नाही, काहीच नाही. पाण्याचा वास मारणं, त्याच्यात किडे अळ्या प्राप्त होणे आणि तसंच आपले सांडपाणी, महत्त्वाचं म्हणजे सांडपाणी. पिण्याचं पाणी झाल्यानंतर सांडपाण्याची व्यवस्था असणं गरजेचं आहे. गावच्या बाहेर पाणीच जात नाही आमच्या गावातलं. गटार पूर्ण तुडूंब भरून राहतात, त्याच्यामुळं त्या गटारीत पूर्णपणे आळ्या झालेल्या आहेत. मी प्रत्येक वेळेस सोशल मीडियावर टाकत गेलो आहे आणि तरीही ग्रामपंचायतनं आजपर्यंत ते काम करत नाही आणि केलं पण नाही. आणि तिसरं म्हणजे रस्ता सुविधा, चिखलाचं एवढं ग्रामस्थांना त्रास आहे. एक एक नवीन वस्त्या झाल्यात, त्या नवीन वस्तीमध्ये जायचं म्हणलं तर चिखलात एवढे पाय, लहान म्हातारे मुली म्हातारे मुली मुलं कित्येक वेळेस पडलेली घटना झाली. आणि घनकचरा व्यवस्थापनाअंतर्गत जी आता सध्या लाखो रुपये खर्च करून काम केलेलं आहे त्या गुत्तेदाराला ताबापावती देण्यात आलेला आहे. ते सध्या ते परिस्थिती बघितलं नाहीत सरपंच, ग्रामविकास अधिकारी, पूर्णपणे ते ब्लॉकेज झालेले आहेत. घनकचरा व्यवस्थापनाच्या अंतर्गत कामे जी झालेली आहेत ते पूर्ण ब्लॉकेज झालेले आहेत. ब्लॉकेज असताना त्या गुत्तेदाराकडून पूर्ण काम न करून घेता त्याला ताबापावती देण्यात आलं. सरपंच अनुपस्थित राहतात, पण उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी हे पण महत्त्वाचं म्हणजे आमच्या गावात सगळ्यात महत्त्वाचं ग्रामसेवकच आजपर्यंत टिकलं नाही. महिन्यातून एक दिवस ग्रामसेवक दाखवा, हजार रुपये मिळवा, मी हे आमच्या प्रत्येक गावातील ग्रुपवर टाकले तरी ग्रामसेवक आमच्या गावात हजर राहत नाही, सरपंच राहत नाहीत. अशा अनेक समस्या आहेत. लोकांचे कागदोपत्री तर सहा सहा महिने होत नाहीत, एकेकाचे तर बोजा प्रमाणपत्र लवकर मिळत नाही आणि कोणाचे रजिस्ट्री झाले त्याची नोंद करून आठ मिळवायचं म्हणलं तरी त्याची समस्या आहे. रक्कम तर भरून घेतात, त्याचे पावत्या देत नाहीत. असे खूप अडचणी आहेत, पण लोक समोर येऊन बोलत नाहीत. हे महत्त्वाचा मुद्दा आहे. सरपंच एक खाजगी संस्थेत जातात शिक्षका म्हणून आणि त्यांचं वैयक्तिक आता ते मी अनेक वेळेस त्यांना पण बोलले आणि प्रत्येक गावात पण बोलले, पण ते काय त्यांच्या मर्जीचं आहे आणि त्यावर अधिकारी गप असते, त्याला आपण काय बोलणार.
प्रत्यक्ष या ग्रामपंचायतमध्ये गेल्यावर सर्व खुर्च्या रिकाम्या आढळून आल्या. या ठिकाणी असलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून सरपंच महोदयांचा मोबाईल नंबर घेऊन त्यांना संपर्क साधला असता त्यांनी फोन काही उचलला नाही. तेव्हा गावातील एकाने सांगितले की त्या शाळेत असतात, त्यामुळे फोन उचलणार नाहीत. जाता जाता सत्ताधारी ग्रामपंचायत तथा माजी उपसरपंच राहुल बनसोडे यांची भेट झाली तेव्हा त्यांचे म्हणणे काय आले पाहूयात.
आपल्यासोबत एक ग्रामपंचायत सदस्य आहेत जे सत्ताधारी आहेत. सर, विकास तर दूरच, जे प्राथमिक स्वरूपामध्ये मूलभूत गरजा आवश्यक आहेत ग्रामस्थांना जगण्यासाठी, ये जा करण्यासाठी, दळणवळणासाठी महत्त्वाचा भाग असलेला रस्ता, दारापुढं स्ट्रीट लाईट, रोडला स्वच्छतेचा प्रश्न म्हणा, स्वच्छतागृह, या सुद्धा गरजा पुरवल्या जात नाहीत. काय नेमकं सर?
अं, मी प्रथम हे सांगू शकतो की आमचे जे सहकारी संतोषदादांनी जे आरोप केलेत हे आरोपमध्ये तथ्य नाही, कारण टोटली आता वार्ड क्रमांक खडक चालू आहे, दीडशे ट्रिप खडकाचं नियोजन लावलेलं आहे मी. स्टेट लाईटचं आता हाय मास्टर बसवण्याचं बी
सर, खडक कधी बसवलेलं तुम्ही? त्यांनी ज्यावेळेस आंदोलनाची दिशा घेतली त्यावेळेस तुम्ही खडकाचं नियोजन लावता.
सांगतो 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 ना, आपण एस्टिमेटसाठी एस्टिमेट केलं होतं, टी एस न झाल्यामुळं खडकाला आपल्याला उशीर झाला.
ग्रामस्थांनी टाळे का ठोकले?
ग- ग्रामस्थाला आपण सांगितलं आठ दिवसाची मुदत मागितली होती, कारण एस्टिमेट चालू आहे आणि ग्रामसेवक रजेवर असल्यामुळे आणि ग्रामसेवक नलवडे साहेब होते आणि त्यांच्याकडे दोन गावचा चार्ज असल्यामुळे आम्हाला वेळ लागला आणि ते आम्ही ग्रामस्थांना सांगितलं होतं की दोन चार दिवसात आम्ही खडक चालू करूया.
तुम्ही सांगितलं तरी तुम्ही सांगितलं तरी ग्रामस्थांनी टाळे ठोकले.
एस्टिमेट हो, ग्रामस्थांनी टाळे ठोकले होते सांगून तरी पण आपण
ग्रामस्थांना आता विषय काय आहे, एखादी ग्रामसभा असेल तर ग्रामपंचायत सदस्यांना नोटीस बजाव नोटीस देणे, त्यांना कळवणे हे गरजेचं वाटतं का?
हे गरजे हो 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 हे गरजेचं आहे ना. ह्यात
तरी पण त्यांना नोटीस देण्यात आलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे, यावर काय सांगाल?
हे हे सत्य आहे ना. त्यांना नोटीस पोहोचली नाही, त्यांनी मला पण फोन करून संपर्क साधला.
यामध्ये पण त्यांचीच चूक आहे, तेच खोटं बोलतात.
नाही ना नाही ना नाही संतोष हे हे तथ्य आहे. त्यांचं बोलले, त्यांनी मला पण संपर्क केला. मी म्हणलो दादा क्लार्कनं सांगितलं असेल तुम्हाला, त्यांनी म्हणले फोन आला नाही.
आपल्या गावातून ग्रामसेव ग्राम ग्रामस्थांच्या पण बऱ्याच काही मला भ्रमणध्वनीद्वारे काही अडचणी माझ्या कानापर्यंत आलेल्या आहेत की त्यांच्या घरापुढं चिखलमय रस्ता आहे, मुरुम तरी टाकायला सांगा, कारण आम्ही ग्रामसेवक म्हणा किंवा सदस्याला सांगितलं तर त्याचा ते दाद घेतली जात नाहीत, उडवाउडवीची उत्तरं देतात, असं ग्रामस्थांचं म्हणणं सर.
हो बरोबर. अवकाळी पावसा पडल्यामुळे जरा ग्रामपंचायत आंधळ उडाली, आम्हाला जरा नियोजन करण्यास वेळ लागला. पण आता आम्ही परिपूर्ण नियोजन केले. दीडशे पाऊण दोनशे ट्रिपचं खडकाचं नियोजन चालू आहे. आता सध्या गावात खडक चालू आहे, त्याच्यामुळे आता चिखलमय रस्ता राहणार नाही आणि ग्रामस्थाची दुरुपयोग होणार नाही.
ठीक आहे, यांचं म्हणणं आहे की इथून पुढं दुरुपयोग होणार नाही, ग्रामस्थांना सुविधा देऊ असं त्यांचं म्हणणं आलं. पण कितपत हे भविष्यकाळामध्ये ग्रामस्थांना सो सोयी उपलब्ध होतील हे पाहण्याजोगं ठरणार आहे. एन टी व्ही न्यूज मराठीसाठी मी सचिन बिद्रे, उमरगा, धाराशिव.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Dharashiv.